U P S C आणि M P S सीची तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांनी आणि त्यांच्या पालकांनी हा व्हिडिओ अवश्य शेवटपर्यंत पाहावा. U P S C M P S सीचा अभ्यास म्हणजे जगातील खरं तर सर्व विषयांचा अभ्यास. मग त्यात इतिहास असेल, भूगोल असेल, इकॉनॉमीपासून ए आयपर्यंत सर्व विषयांचा सखोल अभ्यास करावा लागतो. हा अभ्यास तर आपण चाणक्य मंडलमध्ये विद्यार्थ्यांकडून सखोल पद्धतीने करून घेतोच. त्यामध्ये आमच्या उत्कृष्ट फॅकल्टींकडून आम्ही विद्यार्थ्यांना परिपूर्ण असं मार्गदर्शन तर देतोच, पण त्यासोबत विद्यार्थ्यांना त्यांच्या अभ्यासात लागणारं सातत्य कसं टिकून ठेवावं यासाठीची त्यांची मानसिक तयारी देखील करून घेत असतो. पण हा फक्त अभ्यास करून चांगला अधिकारी होता येत नाही, तर हा अभ्यास का करायचा, प्रशासनात जाण्यासाठीची दृष्टी काय असावी, प्रशासन हे नेमकं देशसेवेचं माध्यम कशा प्रकारे असू शकतं, अशा सगळ्या मुद्द्यांवर सुद्धा आपल्याकडे विद्यार्थ्यांना सतत मार्गदर्शन केलं जातं. याद्वारे विद्यार्थी परीक्षेला तर तयार होतातच, पण त्यासोबतच त्यांचं चारित्र्य घडवण्यामध्ये चाणक्य मंडल परिवार त्यांना मोलाची मदत करतं. आणि म्हणूनच चाणक्य मंडल शिवाय पर्याय नाही, कारण या क्षेत्राचा एकोणतीस वर्षांचा अनुभव असलेली एकमेव संस्था म्हणजे आपलं चाणक्य मंडल परिवार. एकोणीसशे शहाऐंशीच्या बॅचचे I A S अधिकारी श्री Avinash Dharmadhikari sir यांनी एकोणीसशे शहाण्णव साली स्थापन केलेल्या या संस्थेमधून तयारी करून आजपर्यंत हजारो असे अधिकारी संपूर्ण भारतात विविध महत्त्वाच्या जबाबदाऱ्यांवर स्वच्छ आणि कार्यक्षम पद्धतीने काम करत लोकांची सेवा बजावत आहेत. नेहमीप्रमाणे याही वर्षी आपले U P S सीचे आणि एम पी एस सीचे उत्तुंग असे निकाल लागलेले आहेत. यात विशेष उल्लेखनीय बाब म्हणजे अगदी याच वर्षी आमचा विद्यार्थी समर्थ शिंदे याने त्याच्या वयाच्या बावीसाव्या वर्षीच पहिल्याच प्रयत्नामध्ये U P S सीची परीक्षा उत्तीर्ण केली आहे. आणि त्यासोबतच इतर शेकडो विद्यार्थ्यांनी U P S C, M P S C आणि इतर अनेक स्पर्धा परीक्षांमध्ये उत्तुंग असं यश मिळवलेलं आहे. आता एम पी एस सीच्या बदललेल्या पॅटर्ननुसार आन्सर रायटिंगची सुद्धा पुरेपूर तयारी करून घेण्यासाठी चाणक्य मंडल अत्यावश्यक आहे. श्री अविनाश धर्माधिकारी सरांच्या नियमित सत्रांमधून मिळणारं मार्गदर्शन तर विद्यार्थ्यांसाठी पर्वणीच असते. धर्माधिकारी सरांसोबतच वर्षानुवर्षांचा स्पर्धा परीक्षा क्षेत्राचा अनुभव असलेली चाणक्य मंडल परिवारची कोर टीमसुद्धा विद्यार्थ्यांना नियमित सत्रांद्वारे मार्गदर्शन करत असते. यासोबतच आमचे सर्व तज्ज्ञ मार्गदर्शक विद्यार्थ्यांच्या शंका सोडवण्यासाठी उपलब्ध असतात. आपले U P S C, M P S C आणि इतर कोर्सेस चाणक्य मंडल परिवारच्या पुण्यातील सदाशिव पेठ आणि वारजे, मुंबईतील सायन म्हणजे शीव आणि छत्रपती संभाजीनगर येथील वास्तूंमध्ये होतात.
दलाई लामांच्या हस्ते लोकार्पण झालेली आपली भव्य वारजे वास्तू विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी लागणारं शांत असं वातावरण मिळवून देते. त्याचप्रमाणे आमच्या या वारजेमधील वास्तूमध्ये निवडक विद्यार्थिनींसाठी राहण्याची देखील उत्तम सोय आहे. अभ्यासाचं मूलभूत साहित्यसुद्धा चाणक्य मंडलमार्फत विद्यार्थ्यांना दिलं जातं. टेस्ट सिरीज, विविध कार्यशाळांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या अभ्यासाची पातळी सतत तपासली जाते. हे सगळं होत असताना प्रत्येक विद्यार्थ्याच्या मनात स्वच्छ आणि कार्यक्षम अधिकारी होण्याची भावना निर्माण करण्यासाठीचा आमचा सतत आग्रह असतो. तेव्हा दोन हजार सव्वीससाठी U P S C आणि एम पी एस सीची तयारी करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यानं स्वतःच्या अभ्यासासोबतच स्वतःचं चारित्र्य घडण करण्यासाठी एकदा चाणक्य मंडल परिवारमध्ये नक्की भेट द्यावी. आमच्या नवीन बॅचेस वीस जानेवारीपासून सुरू होत आहेत, तर भेटूया. धन्यवाद.